उपवासाला नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन जर का तुम्हाला कंटाळा आला असेल तर आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण बघणार आहोत अतिशय झटपट तयार होणारी ही उपवासाच्या आंबोळीची रेसिपी. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात बनून तयार होते, कमी साहित्यामध्ये होते. त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता अतिशय मस्त जाळीदार बनते आणि सगळ्यात महत्त्वाचं पचायला सुद्धा खूप हलकी आहे. आता या आंबोळीसोबत खाण्यासाठी इथे आपण एक साधी सोपी चटणीची रेसिपी सुद्धा बघणार आहोत. अतिशय सोपी आहे, पटकन रेसिपी सुरू करूयात. उपवासाची आंबोळी बनवण्यासाठी इथे बघा मी एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. यालाच भगर असं सुद्धा म्हणतात. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये ही भगर किंवा वरईचे तांदूळ सहज मिळून जातात. आणि त्याचबरोबर सारख्याच वाटीने इथे मी पाव वाटी इतका बारीक साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा मिक्सरवर फिरून घेत असताना पटकन बारीक होतो म्हणून मी बारीक साबुदाणा इथे वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही रोजच्या वापरातला मोठा साबुदाणा जो आपण खिचडी बनवण्यासाठी वापरतो तो घेतला तरी सुद्धा चालेल. आता घेतलेली भगर किंवा वरई आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. सोबतच साबुदाणा सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि याला आपल्याला मिक्सरवर दळून अगदी बारीक याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, याला मी मिक्सरवर छान असं फिरवून याची पावडर तयार करून घेतलेली आहे. अगदी बारीक अशी याची आपल्याला छान पावडर तयार करून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता हे अगदी बारीक असं मिक्सरवर मी दळून घेतलेलं आहे. छान याची बारीक पावडर तयार झालेली आहे. आता याला आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. मिक्सरवर दळून घेतलेलं वरई आणि साबुदाण्याचं पीठ एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता यानंतर आपल्याला यामध्ये पाव वाटी इतकं ताजं घट्टसर दही घालायचं आहे. तर लक्षात ठेवा, सगळं साहित्य मोजून घेताना आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच भांड्याने मोजून घ्यायचंय, म्हणजे मग आपलं साहित्याचं प्रमाण चुकणार नाही. इथे मी ज्या वाटीने मोजून वरई साबुदाणा घेतलेला होता त्याच वाटीने मोजून पाव वाटी घट्टसर दही या पिठामध्ये घातलेला आहे. दही घालून पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यानंतर सारख्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी घालत असताना एकदाच खूप जास्त पाणी आपल्याला या पिठामध्ये घालायचं नाहीये, तर पाण्याचा अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. तर सुरुवातीला अर्धी वाटी पाणी मी यामध्ये घातलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे पीठ आणखीन घट्टसर आहे, त्यामुळे मी आणखीन थोडंसं पाणी यामध्ये घालणार आहे. तर हे बघा, हे मिश्रण आणखीन सुद्धा घट्टसर असल्यामुळे शिल्लक राहिलेलं पाणी सुद्धा मी यामध्ये घातलं. तर संपूर्ण एक वाटीभर पाणी मी यामध्ये घातलं आणि याला व्यवस्थित मिक्स करून छान असं फेटून घेतलेलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे आंबोळीचं बॅटर बनून तयार झालेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच ते दहा मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. तर हे बॅटर व्यवस्थित भिजतंय तोपर्यंत आपण आंबोळी बरोबर खाण्यासाठी चटणी बनवून घेऊ. तर हे बघा, चटणी बनवण्यासाठी इथे मी एक छोटी वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत, एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे टरफलं काढून घेतलेले आहेत, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या तुकड्यांमध्ये घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता तुम्हाला जर कोथिंबीर, जिरं आणि आलं उपवासाला चालत नसेल तर यामध्ये नाही घातलं तरी सुद्धा चालेल. आता हे सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे दोन चमचे ताजं घट्टसर दही, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं, एक चमचाभर आपण यामध्ये साखर घालणार आहोत. चटणी बारीक वाटली जावी याकरता थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरवर फिरून छान अशी बारीक आपल्याला चटणी वाटून घ्यायची. तर हे बघा, मस्त अशी ओल्या नारळाची आणि शेंगदाण्याची चटणी आपली या ठिकाणी बनून तयार झालेली आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती थोडीशी जिऱ्याची फोडणी सुद्धा घालू शकता, पण ही आंबट गोड तिखट चवीची ओल्या नारळाची आणि शेंगदाण्याची चटणी अशीच खायला खूप छान लागते. तर अशा रीतीने इथे आपली आंबोळीसोबत खाण्यासाठी चटणी बनून तयार झालेली आहे. तर चटणी बनवून होईस तोपर्यंत इथे आपलं आंबोळीचं बॅटर सुद्धा अगदी व्यवस्थित भिजलेलं आहे. वरई आणि साबुदाण्याचं पीठ असल्यामुळे इथे बघा आपण यामध्ये घातलेलं पाणी या पिठाने बऱ्यापैकी शोषून घेतलेलं आहे, त्यामुळे हे पीठ थोडंसं घट्टसर झालेलं आहे. त्यामुळे यामध्ये आपल्याला आणखीन थोडंसं पाणी घालण्याची आवश्यकता आहे. तर हे बघा, आता इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यापैकी थोडंसं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. या स्टेजला सुद्धा आपण एकाच वेळेला खूप जास्त पाणी घालणार नाही आहोत, फक्त कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यापुरतंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर थोडं थोडं पाणी मी यामध्ये घालून या बॅटरची किंवा पिठाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेणार आहे. इथे मी अर्धी वाटी इतकं पाणी घेतलेलं होतं, त्यापैकी पाव वाटी पाणी हे बॅटर सैलसर करण्याकरता वापरलेलं आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत हे बॅटर बनवण्यासाठी आपण सव्वा वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि अशा पद्धतीने हे दाटसर असं आंबोळीसाठी बॅटर तयार करून घेतलंय. यामध्ये आता चवीपुरतं मीठ आणि दोन चिमूटभर खाण्याचा सोडा घालून याला व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचंय. खाण्याचा सोडा यामध्ये घातला की म्हणजे मग आपली आंबोळी छान जाळीदार बनते आणि त्याचबरोबर मस्त हलकी फुलकी सुद्धा बनते. खाण्याचा सोडा घातल्यानंतर पिठाला एक तीन ते चार मिनिटं एकाच डायरेक्शनमध्ये चांगलं आपल्याला फेटून घ्यायचंय. असं हे व्यवस्थित फेटून घेतलं की पीठ छान हलकं फुलकं होतं आणि त्यामुळे आपली आंबोळी सुद्धा मस्त जाळीदार बनून तयार होते. तर हे बघा, जवळपास चार ते पाच मिनिटं झालेली आहेत आणि या पिठाला मी चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि मस्त असं हे आंबोळीचं बॅटर या ठिकाणी बनून तयार झालंय. आता लगेचच आपण याच्या आंबोळ्या बनवायला घेऊ.
आंबोळ्या बनवण्यासाठी गॅसवर तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला ब्रशने थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग आंबोळी मस्त अशी खरपूस तांबूस रंगावरती छान भाजली जाते. आता आंबोळी तुम्हाला जेवढ्या आकाराची हवी आहे, लहान मोठी, तेवढं बॅटर तव्यावरती घालायचं आणि पळीच्या मदतीने हलकंसं ते तव्यावरती छान गोलाकार पसरून घ्यायचं आहे. आंबोळी खूप जास्त जाड किंवा अगदीच पातळ अशी आपल्याला घालायची नाहीये, थोडंसं बॅटर आपल्याला तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आंबोळी तव्यावरती घातल्याबरोबर छान अशी जाळी याला पडायला लागलेली आहे. मस्त जाळीदार आंबोळी ही बनून तयार होते. आता याच्या कडेने सुद्धा थोडंसं तेल किंवा तूप सोडून घ्यायचं, म्हणजे मग आंबोळीच्या कडा मस्त खरपूस भाजल्या जातात आणि खाताना त्या छान कुरकुरीत लागतात. गॅस मध्यम ठेवायचा. मध्यम गॅसवरती झाकण ठेवून दोन मिनिटं आपण याला चांगलं भाजून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता आंबोळी मस्त अशी तांबूस रंगावरती छान भाजली गेलेली आहे. आणि हे बघा याला जाळी सुद्धा अतिशय सुंदर पडलेली आहे. मस्त जाळीदार आंबोळी या ठिकाणी आपली बनून तयार झालेली आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही आंबोळी दोन्ही बाजूने भाजून घेऊ शकता, पण एका बाजूने आंबोळी व्यवस्थित भाजून घेतलेली असल्यामुळे मी याला दुसऱ्या बाजूने भाजून घेणार नाही. तर हे बघा अशी ही मस्त जाळीदार छान खरपूस आंबोळी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. आता याला आपण बाजूला काढून घेऊ. तर डिशमध्ये आंबोळी मी काढून घेतली आणि यानंतर सारख्याच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेल्या मिश्रणाच्या सुद्धा आंबोळ्या आपण तयार करून घेणार आहोत. च्या मदतीने तव्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. त्यानंतर पळीने यावरती थोडंसं बॅटर सोडून घ्यायचं. जेवढ्या आकाराची तुम्हाला आंबोळी हवी असेल तेवढं बॅटर तव्यावरती घालायचं आणि याला हलक्याच हाताने आपल्याला तव्यावरती पसरून घ्यायचंय. खूप जास्त याला आपल्याला पसरवायचं नाही, पातळ आंबोळी करायची नाहीये, थोडीशी आंबोळी जाडसरच ठेवायची आहे. तर हे बघा पीठ पसरत असतानाच याला मस्त अशी जाळी पडते. तर गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी याला आपण शिजवून घेणार आहोत. तर हे बघा दोन मिनिटं याला वाफवून घेतल्यानंतर मस्त अशी ही दुसरी आंबोळी सुद्धा आपली या ठिकाणी बनून तयार झालेली आहे. छान अशी खालच्या बाजूने भाजली गेली की आंबोळी आपण बाजूला काढून घेणार आहोत. तर हे बघा इथे आपल्या ह्या सगळ्या आंबोळ्या बनून तयार झालेल्या आहेत. याला तुम्ही बघू शकता जाळी सुद्धा अतिशय सुंदर पडलेली आहे. मस्त अशा ह्या जाळीदार आंबोळ्या आपल्या बनून तयार झालेल्या आहेत. छान मऊ लुसलुशीत होतात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. त्याचबरोबर यासोबत खाण्यासाठी इथे ही ओल्या नारळाची आणि शेंगदाण्याची चटणी सुद्धा तयार झालेली आहे. तर उपवासाला तुम्ही सुद्धा ही मस्त अशी मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोळी नक्की करून बघा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहायला जर का तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.